नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण बैलपोळा या सणाविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजेच बैलपोळा हा का व कसा साजरा केला जातो, म्हणजेच बैलपोळा साजरा करण्याचे कारण काय आहे, त्यामागील कथा काय आहे, हा का साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आपण घरच्या घरी तो कसा साजरा करायचा, गावाकडे कसा साजरा केला जातो आणि नक्की यावर्षी बैलपोळा कधी आहे आणि या सणाचं काय महत्त्व आहे, या सर्व विषयाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर अशीच आपल्या मराठी संस्कृतीची, सणांची, परंपरांची, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र टिप्स याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर नेहमी येत असते. त्यामुळे सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर मंडळी, हा सण साजरा का करण्यात येतो किंवा यामागची पौराणिक कथा काय आहे, आपण आज ती थोडक्यात पाहू. एका पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णांच्या रूपात धर्तीवर अवतरले होते. तेव्हापासून कृष्णांचे मामा कंस यांनी कृष्णांचे प्राण घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता आणि या दिवशी पोळा सण साजरा करण्यात येतो. आता दरवर्षी श्रावण अमावस्याच्या दिवशी बैलपोळा साजरा केला जातो. या दिवसाला पिठोरी अमावस्या असं देखील म्हणतात. आणि यंदा 2 सप्टेंबर 2024 सोमवारी बैलपोळा आहे. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरांपासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. थोडक्यात बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक आपला मराठी सण आहे असं म्हणता येईल. महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या शेतकरी बंधूंचा तर हा खूप आनंदाचा आणि उत्साहाचा सण असतो. तर ह्या सणाचं महत्त्व काय आहे? आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि जिथे शेती हे उत्पन्नाचे मुख्य स्रोत मानले जाते.
आणि बहुतेक शेतकरी शेतीसाठी बैलाचा वापर करतात आणि त्यामुळे प्राण्यांची पूजा आणि आभार मानण्यासाठी हा सण मोठ्या आनंदाने महाराष्ट्रात साजरा केला जातो. हा सण मोठा पोळा आणि छोटा पोळा अशा दोन प्रकारे सुद्धा साजरा केला जातो. मोठ्या पोळ्यामध्ये बैलाला सजवून त्याची पूजा केली जाते, तर लहान पोळ्यामध्ये मुलं खेळण्यातील बैल किंवा मातीचे बैल शेजारच्या घरोघरी घेऊन जातात आणि नंतर त्यांना काही पैसे किंवा भेटवस्तू त्या बदल्यात दिले जातात. तर आता शहरी भागात हा सण साजरा करण्याची पद्धत ही थोडी वेगळी असते आणि गावात हा सण साजरा करण्याची पद्धत वेगळी असते. मुख्यतः ज्यांच्याकडे म्हणजे जे शेतकरी बंधू आहेत, ज्यांच्याकडे बैल जोडी आहे किंवा बैल असतात, ते हा सण जो आहे तो अगदी पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. तर आपण आधी गावाकडचीच पद्धत पाहूयात की गावाकडे हा सण कसा साजरा केला जातो. तर पोळा सणाचा शेतकऱ्यांमध्ये तर खूप आनंद उत्साह असतो. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतन देण्यात येतं. ओढा किंवा नदीवर नेऊन त्यांना अंघोळ घालतात. त्या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झुलं असतात, ती टाकली जातात. त्यानंतर त्यांच्या अंगावर गेरूचे टिपके दिले जातात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही सजवण्याची जी पद्धत असते बैलांची ती त्या त्या ठिकाणानुसार असते. काही जणं बैलांना फुगे लावतात, फुग्यांनीसुद्धा सजवतात. त्यानंतर त्यांच्या शिंगांना बेगड लावतात, डोक्याला वाशिंग बांधतात, गळ्यात कवड्या किंवा घुंगरूंच्या माळा घालतात किंवा मग नवा कासरा जो असतो तो त्यांना घालतात. पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे त्यांना घालतात आणि या दिवशी असं पूर्ण बैलांना सजवून छान त्यांची ढोल ताशाच्या याच्यात मिरवणूक काढली जाते. संपूर्ण गावात त्यांना छान आनंदाने फिरवलं जातं. त्यांना गोडाधोडाचं नैवेद्य दिलं जातं. त्यानंतर या ठिकाणी गावात लोक पुरणपोळी आणि जे धान्य असतं बाजरी, गहू, त्याचं जो नैवेद्य असतो तो दाखवतात. बैलाचं छान औक्षण करतात, त्यांना ओवाळतात. हा सण गावात साजरा करण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे आणि तशी मजा शहरात येत नाही. गावात हा सण खूप आनंदाने उत्साहाने लोक साजरा करतात. शेतकरीसाठी तर हा सर्वात आनंदाचा आणि उत्साहाचा खूप आवडता असा सण असतो. तर अशा पद्धतीने गावात खूप आनंदाने उत्साहाने ढोल ताशाच्या गजरात हा सण साजरा केला जातो. परंतु शहराकडे तसं नसतं. म्हणजे आपल्याला खूप क्वचित पाहायला मिळेल शहराकडे.
फ्लॅट सिस्टीम असते, त्यामुळे प्रत्येकालाच प्रत्येक ठिकाणी बैल येतातच पूजेसाठी किंवा शेतकरी घेऊनच येतात, असं शहरी भागात तरी दिसत नाही. तर शहरी भागात आपल्याला माहितीच आहे की आपल्याला जे बैल असतात ते जरी येत नाही तर आपण काय करतो, मातीचे जे बैल आहे त्यांची पूजा करतो. तर तशीच पूजा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. काही नाही, फक्त एक छान पाट किंवा चौरंग आपल्याला मांडायचा आहे. त्यावर तुमच्याकडे असेल ते वस्त्र, देवाचं जे वस्त्र असतं सुंदर लाल कलरचं किंवा तुमच्याकडे असेल ते त्यावर ठेवायचं आहे. त्यानंतर जे मातीचे बैल तुम्ही आणतात त्या बैलांना तिथे ठेवायचं आहे. बैलांना ठेवल्यानंतर त्यांची छान पूजा करायची आहे, त्यांना फुलं वाहायची आहे, त्यांचे औक्षण करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांच्यासमोर तुम्ही तुमच्याकडे जे धान्य उपलब्ध असेल, मग गहू असेल, बाजरी असेल किंवा तुमच्याकडे जशी पद्धत असेल, तुम्ही ज्या पद्धतीचे धान्य बैलाला तुमच्याकडे देत असतील त्या पद्धतीचे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला त्यांच्यासमोर असं छान मांडायचं आहे. किंवा तुम्ही असं मूठ आपण जशी रांगोळी काढतो तशी अशी एक रेष ओढून धान्याची तीसुद्धा तिथे ठेवू शकता. छान आजूबाजूला रांगोळी काढू शकता आणि अशा प्रकारे घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही बैलपोळा जो आहे तो साजरा करू शकता, बैलांची पूजा करू शकता. आणि या दिवशी खास करून जे गोड अन्न असतं ते बनवलं जातं. पुरणपोळी या दिवशी केली जाते. तुम्हाला जे जमेल, जे शक्य होईल ते गोड अन्न तुम्ही त्या दिवशी बनवू शकता किंवा मग धान्याचा जो नैवेद्य असतो तो सुद्धा बैलांना दाखवू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बैलपोळा जो आहे तो साजरा करू शकता. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते जे धान्य आपण ठेवलेलं आहे ते आपण पुन्हा वापरू शकतो किंवा ते आपण पक्ष्यांना खायला देऊ शकतो किंवा खाली गाय येत असेल किंवा आपल्याला शक्य असेल त्यांना देऊन देऊ शकतो. आणि जे बैल आपण आणलेले आहेत ते आपण घरात आवडत असेल तर सजावटीसाठी ठेवू शकतो किंवा मग ते मातीचेच असतात, आपल्याकडे झाडं असतात, बगीचा असतो, कुंड्या असतात, तर आपण काय करायचं आहे, ते कुंडीत ठेवून दिले, झाडं ठेवून दिले, त्यावर पाणी टाकलं तर ते त्याचं जे आहे विसर्जन होऊन जातं. आणि त्यामुळे ते असं कुठेही टाकून न देता तुम्ही घरच्या घरी तुमची झाडं असतील, कुंडी असेल तिथे तुम्ही टाकून द्यायचे आहे किंवा तुमचं कोणी ओळखीचं शेतकरी असेल त्याच्या शेतात तुम्ही ते नंतर देऊन द्यायचे आहे. तिथे शेतातसुद्धा त्याचं मातीत टाकल्यानंतर ती मातीच असते, पाणी टाकल्यावर ते विसर्जन होऊन जातं. तर मंडळी, ही होती बैलपोळा या सणाची संपूर्ण माहिती. अगदी थोडक्यात तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.